हा शर्ट 2900 कोटी रुपयांचा शर्ट आहे हा फक्त.
नागरिकांना आकर्षित करण्यासाठी महागडे शर्ट परिधान करणारे किंवा सोन्यापासून बनवलेले शर्ट परिधान करणारे अनेक व्यक्ती आपण पाहिले असेल. मात्र कोपरगावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांच्या खंद्या कार्यकर्त्याने घातलेला अनोखा शर्ट नागरिकांसाठी आकर्षण ठरत असून या शर्टची शहरात मोठी चर्चा होत आहे. 2024 संपूर्ण वर्षच निवडणुकांचे असून या वर्षात नेत्यांचे कार्यकर्ते देखील नवनवीन युक्त्या राबवत असून केलेल्या विकास कामांना अनोख्या पद्धतीने जनतेसमोर मांडत आहे. हे आहेत अजितदादा गटाचे कोपरगावचे आशुतोष काळे यांचे खंदे समर्थक सचिन गवारे. आमदार काळेंनी गेल्या 4 वर्षात कोपरगाव मतदारसंघासाठी जो निधी मंजूर करून आणला आणि जे जे विकास कामे केली त्याची पेपर कात्रणं काढून आपल्या शर्टवर छापून नागरिकांपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न सचिन गवारे करत आहेत. नुकतेच कोपरगाव शहरातील गोकुळनगरी भागातील एका दुकानासमोर सचिन गवारे उभे असताना अनेक महिला आणि नागरिकांनी शर्टवरील छापलेल्या बातम्या वाचण्यासाठी आणि विकास कामांची माहिती जाणून घेण्यासाठी त्यांच्या भोवती गर्दी केली होती. यावेळी एका नागरिकाने त्यांना विचारले, भाऊ शर्ट कितीचा? तर त्यांनी उत्तर दिलं, 2900 कोटींचा. अर्थात आमदार काळेंनी आतापर्यंत जो निधी मंजूर करून आणला त्याच्या बातम्या शर्टवर छापल्या असल्याने त्यांनी असे म्हटले आहे. यावेळी सचिन गवारे म्हणाले, लोकांचं कणभर असतं ते खूप मोठं करून सांगतात, परंतु आमदार काळेंचे विकास कार्य खूप मोठे असून हा कणभर प्रयत्न मी करत आहे. आशुतोष काळेंनी कोपरगाव मतदारसंघासाठी 4 वर्षात 2900 कोटी रुपये निधी मंजूर करून आणला असून ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कुठेतरी कमी पडत आहोत. त्यामुळे मी शर्टवर वर्तमानपत्रातील बातम्या छापून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असल्याचे सचिन गवारे यांनी म्हटलं आहे.
कल्पना कशी सुचली की आपण पेपर कातरण शर्टवर हे छापावे बुवा?
लोकांचं कणभर असतं, लोक ते खूप मोठं करून सांगता. इथं ऑलरेडी खूप मोठं आहे, परंतु हा एक छोटा कणभर प्रयत्न आहे हा असं म्हणाल का याच्याबद्दल हरकत नाही काही. हा छोटा छोटा प्रयत्न करण्यात आलेला आहे. दादांनी एवढे कामं केलेले आहे का ते याच्यावर बसणंही काही शक्य नाही आहे. पण हा छोटा एक प्रयत्न आहे का हे जे लोक इथं जमलेले आहे बघण्यासाठी यांना एक हे कळावं का बाबा काय काय कामं चालले कोपरगावमध्ये आणि त्यांना या कामाबद्दलची चांगली माहिती आहे. लोकांचं कणभर असतं, मनभर करून सांगतं. इथं ढीगभर करून ठेवलेलं आहे, पण ते सांगायला लोकांना कमी पडतोय आम्ही असं वाटत होतं, म्हणून त्याच्यामुळे हे सगळं एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे या संदर्भामधला.
अनेक कोटी रुपये त्याच्यावरती असे आकडे दिसत आहेत, काय आहे? किती रुपये?
हा शर्ट 2900 कोटी रुपयांचा शर्ट आहे हा फक्त.
एवढा महाग शर्ट जिंदगीत कुणी आतापर्यंत घातलेला नसला. 2900 कोटीचा शर्ट मी घातलेला आहे अंगावरती.
2900 कोटी कसं?
2900 कोटी असे 2900 कोटी रुपयाचे कामं केलेले आहे, विकास कामं केलेले आहे पूर्ण तालुकाभर. त्याचा हा संदर्भातला हा एक प्रयत्न आहे माझा का हा सर्वांपर्यंत पोहोचावा याकरता हा केलेला एक छोटासा प्रयत्न आहे माझा.
ज्या नागरिकांनी शर्टवरील बातम्या वाचल्या त्यांनी यावेळी म्हटलं आहे की ज्या विकास कामांच्या बातम्या गवारे यांनी शर्टवर छापल्या आहेत ते आम्ही प्रत्यक्षात पाहतो आहोत आणि खरोखरच आमदार काळेंनी मतदारसंघातील अनेक प्रश्न सोडवले असून विकास कामे देखील मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे नागरिकांनी म्हटले आहे.
आज अचानक या ठिकाणी आमचे मित्र सचिनराव गवारे दिसले आणि हा असा वेगळ्या प्रकारचा शर्ट त्यांनी घातलेला आहे. खरं म्हणजे त्या शर्टावरती आम्ही वाचण्याचा प्रयत्न केला, परंतु ते वाचायला खूप मोठा आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं केली दादांनी आम्ही पाहतोय समक्ष. अचानकपणे आम्हाला हा लाभ झाला. खरं म्हणजे इथे काय काय कामं केलेली आहेत, आमच्या दृष्टिक्षेपात असल्यापेक्षा कित्येक पटीनं जास्ती कामं इथे आम्हाला दिसत आहेत. जवळजवळ 3000 कोटी तर आतापर्यंत लोकांनी पण हिशोब केलेला आहे. मागील 15-20 वर्षामध्ये जे काही झालं नाही ते ह्या पंचवार्षिकमध्ये झालेलं आहे आणि हे त्याच्यावरनं दिसतंय. निळवंडे चारीचा प्रश्न असेल, कोपरगावचा उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आहे, त्यानंतर इकडे गोदावरी कालव्यांच्या दुरुस्तीचा प्रश्न आहे, विकासाचे प्रश्न आहेत, खूप सारे प्रश्न दादांनी सोडवले आहे. जसं पंतप्रधान म्हणतात की मोदी की गॅरंटी, मी तर म्हणेल आशुतोष दादा म्हणजे सुपर गॅरंटी.
हा, याच्यावर आमदार साहेबांच्या विषयी बऱ्याच गोष्टी त्यांनी ज्या ज्या काही बदल केले, ज्या ज्या काही नवीन गोष्टी त्यांनी केलेल्या त्या वाचले मी आणि वाटलं बरोबर खरोखर केलंय त्यांनी. आम्ही पण बघतोय, कारण आमच्या इथं पण शंकरनगरमध्ये मागच्या वर्षी जो खूप मोठा पाऊस झाला त्यावेळेस पूर्ण पूल वाहून गेलेला होता आणि रस्ता देखील अतिशय खराब होता. कारण की मला पण मुलांना इथं दरवेळेस ट्युशनला वगैरे किंवा शाळेत सोडवण्यासाठी यावं लागतं, तर अक्षरशः 2 वेळेस मी मुलांबरोबर घेऊन पडलेली आहे. पण आता पहिल्यापेक्षा बऱ्याच गोष्टींनी म्हणजे आता पूल पण अतिशय भक्कम प्रकारे बांधलाय त्यांनी आणि रस्त्याचं देखील आता मुरुम वगैरे टाकला, आता नंतर त्यांनी पण डांबरीचं पण करून देणार आहे. पण बऱ्यापैकी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आता रस्त्याचे पण कामं झाले. आणि यांनी जसे जसे जिथे जिथे मी आता जाताना 2 मिनिटं वाचलं तर बऱ्याच ठिकाणी जे जे केलेले आहे ना, तर म्हणजे मी ते अनुभवले पण आहे आणि बघितले, तर ते खरोखर त्यांना आता आशुतोष दादांना पुढच्या कामांसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि असेच आपलं अजून कोपरगाव चांगल्या प्रकारे खेडे पण आणि जिथं काही अजून सोय नाही ती चांगल्या दृष्टीने होईल आणि आपण कोपरगाव अजून तालुका पातळीवर छान होईल यासाठी शुभेच्छा.